सर्वांना नमस्कार. मी पत्रकार चंद्रशेखर जाधव आपल्या सर्वांचं Aapli Mahasatta या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या सर्वांना माहीत आहे की या देशाच्या शिक्षणतज्ज्ञ समाजसेविका फातिमाजी शेख यांची आज जयंती आहे. मात्र बऱ्याच जणांना याबाबत कल्पना नसावी असं मला वाटतं, कारण ज्या व्यक्तीने या देशासाठी कुठलीही जात पात न बघता काम केलं त्या फातिमाजी यांचे आपण अनंत काळासाठी ऋणी असले पाहिजेत असं मला वाटतं. आपल्याला कल्पना आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांची जी चळवळ साधारणतः 19व्या शतकाच्या तिसऱ्या चौथ्या दशकामध्ये त्यांनी जी चळवळ केलेली आहे, या चळवळीला अतिशय पूरक आणि समर्थपणे पुढे जाण्याचा जो मानस फातिमाजी यांनी स्वीकारला आणि या देशामध्ये जात, धर्म, पंथ, वर्ग याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक व्यक्तीला शिक्षणाचा अधिकार आहे असं फातिमाजी यांना वाटत होतं आणि म्हणून त्यांनी फुले दाम्पत्यांना अतिशय प्रखरतेने अशा पद्धतीने त्यांनी सहकार्य केलं. त्या त्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. आज त्यांची जयंती आहे 9 जानेवारी 1831, म्हणजेच सावित्रीमाई फुले यांच्या जन्माच्या फक्त 7 दिवसानंतर फातिमाजी यांचा जन्म झालेला आहे. आणि काही कालावधीतच त्या जशा सावित्रीमाई फुले आणि ज्योतिराव फुले यांच्या संपर्कात आल्या आणि त्यांनी ठाम निश्चय केला की आपण शिक्षणासाठीच काम केलं पाहिजे. फातिमाजी यांचं फार मोठं या फुले दाम्पत्यावरती, त्यांच्या चळवळीवरती योगदान आहे आणि त्या काळामध्ये त्यांनी जे काही स्वतः मनाशी ठामपणे स्वीकारलं. ते असं होतं की ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांचं आंदोलन सुरू होतं आणि त्यांनी शिक्षणाबद्दल या देशातल्या गरिबातल्या गरीब माणसाला देखील शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी आपली जी चळवळ आहे ही अधिक तीव्र करायचं ठरवलं. आणि त्याच कालावधीमध्ये जे उच्चवर्णीय लोक होते त्यांनी ज्योतिरावांच्या या चळवळीला कडाडून विरोध केला होता. आणि हा विरोध नुसताच त्यांच्यापुरता मर्यादित न ठेवता त्यांनी ज्योतिराव फुले यांचे वडील गोविंदराव फुले यांच्याकडे तक्रार केली की तुमचा मुलगा हा धर्माच्या विरुद्ध काम करीत आहे. आणि त्याच्यामुळे गोविंदरावांनासुद्धा नाईलाजाने निर्णय घ्यावा लागला की यांनी घर सोडलं पाहिजे. अर्थात उच्चवर्णीयांच्या दबावामुळे हा जो निर्णय गोविंदरावांनी घेतला आणि या दाम्पत्याने विचार केला की आपल्याला आता घर सोडावं लागेल. तत्पूर्वी फातिमाजी शेख यांच्याशी या चळवळीशी संबंधित असल्यामुळे फार चांगल्या पद्धतीची ओळख निर्माण झाली होती. आणि हे दाम्पत्य घरातून बाहेर पडल्यानंतर ते थेट फातिमाजी शेख ज्या पुण्यातच राहत होत्या त्या पुण्यामध्ये त्यांच्या घरी हे दाम्पत्य गेलं आणि त्यांनीही या फुले दाम्पत्याचा अतिशय आदरपूर्वक स्वीकार करत त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या या खोलीमध्ये राहा आणि आपण शिक्षणाची सुरुवात ही ह्या खोलीतूनच करू. म्हणजेच फातिमाजी शेख यांचं जे उदारमतवादी भूमिका होती ही यावरून कळते. आपल्या देशामध्ये सर्वांना समान अशा पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे ही जी भूमिका फातिमाजीची होती त्यामुळेच या चळवळीकडे त्या एकवटल्या. जसं सावित्रीबाई फुले यांनी प्रचार आणि प्रसार शिक्षणाचा करण्यासाठी घरोघरी जाण्याचं ठरवलं, त्याच पद्धतीने फातिमाजी शेख देखील प्रत्येकाच्या घरी जाऊन शिक्षणाचं महत्त्व सांगत होत्या. आणि म्हणून त्या या शाळेमध्ये मुस्लिमांमधून प्रथम शिक्षिका म्हणजे संपूर्ण भारतामध्ये मुस्लिम समाजाच्या पहिल्या शिक्षिका म्हणून त्यांना मान मिळालेला आहे. आणि त्यांचं जे कर्तृत्व होतं, त्यांची जी विचार करण्याची जी काय क्षमता होती ही फार मोठी होती. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत होतं की अखंड मानवजातीला शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी हे शिक्षण देण्याचं काम केलं. तुम्हाला माहीत आहे की फातिमाजी शेख त्या काळामध्ये त्यांनाही फार मोठा त्रास सहन करावा लागला. लोकांकडून त्यांच्या विरुद्ध ज्या काय विरुद्धच्या लोक भाष्य करत होते की ह्या बाईमुळे सुद्धा आपल्याला पुढे जाऊन त्रास होणार आहे आणि म्हणून त्यांनी सावित्रीमाई फुले, ज्योतिराव फुले यांच्याबरोबर त्याच पद्धतीने फातिमाजी शेख यांना देखील त्यांनी विरोध केलेला आहे. मात्र या विरोधाला कुठल्याही प्रकारची न जुमानता फातिमाजी शेख यांनी त्यांची जी चळवळ आहे, शिक्षणाबद्दलची चळवळ आहे, ही चळवळ अधिक तीव्र केली आणि सर्वांशी कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता त्यांनी सावित्रीमाईंच्या फुलेंच्या बरोबरीने काम करण्याचं ठरवलं. अशा ह्या सावित्रीमाई फुले यांच्याबद्दल बरंच काही सांगता येईल, कारण त्यांनी जर त्यांचं घर फुले दाम्पत्यांना राहण्यासाठी किंवा त्यांना जी शाळा काढायची होती त्या शाळा काढण्यासाठी व्यवस्था केली नसती तर कदाचित ज्योतिराव फुले यांना खूप त्याचा त्रास झाला असता. पण त्यांना फातिमाजी शेख यांचा फार मोठा सपोर्ट हा त्या काळामध्ये मिळालेला आहे आणि म्हणून आपण अशा ह्या थोर शिक्षणतज्ज्ञ, समाजसेविका, विचारवंत अशा सावित्रीमाई फुलेंना विनम्र अभिवादन करूया. धन्यवाद.